मारल्यामुळं साहेबांनी हे दिल्यामुळं एकदम क्लिअर झालं.
एकदम दुसरं काय केलं का त्याला?
नाही, यांनीच औषध दिलं तेच मारलं.
तेच ना, पण दुसरं दुसरं काय केलं होतं का त्याला औषध दुसरं काय फवारलं होतं का?
हा, नाही, नंतर मग ते कीटकनाशक जरा फवारलं, बाकी काय नाही.
नंतर हे औषध मारलं फवारलं किती दिवसानंतर?
हे हे औषध मारल्यानंतर एक चार चार दिवसाचा फरकाने, पण ते पहिलंच ते नेल्यावर लगेच मारलं आणि दोन तीन दिवसात तर एकदम थोडा थोडा फरक पडायला लागला.
आणि हे हा
आता एकदम क्लिअर दिसायला लागलं एकदम.
हा
तेव्हा म्हणलं आता परत फवारणी.
मग असं काय केलं का तुम्ही त्याच्यामध्ये कीटकनाशक न मारता काय रोपं ठेवलीत का तसे?
कीटकनाशक न मारता नाही, जेव दोन हजार झाड आहे सगळी पपईची, ते व्हायरस दोनशे झाडांना झालता,
हा हा म्हणजे दोनशे झाडापैकी हा
शे दोनशे झाडाला झालता, पण सगळ्या सर्वच रानाला मारला, पण जे काय व्हायरस झालेला आहे तो कम्प्लीट क्लिअर व्हायला लागला, असं म्हणजे फ्रेश दिसायला लागला एकदम.
हा अच्छा अच्छा पूर्ण आता पानं टवटवीत झाली, हिरवी झाली.
हा, म्हणजे टवटवी दिसायला लागली. हा, म्हणजे आता होत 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 होत
पानं पानं गुंडाळली गेली तीत ना, ती सरळ झालीत का?
हा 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 ते गुंडाळे गेलेली सरळ झाली.
हं? तुम्हाला नक्की म्हणजे काय तुमचं दिसलं काय तिथे म्हणजे की?
ते पहिले नव्हते का पार व्हायरस खराब, पार पानं म्हणजे उपटूनच टाकायचा, अशी अशी लेवल झाली ते पार अशी चुरगळलेली, ते आता अशी टवटवी दिसायला लागली हे औषध मारल्यावर.
हं, हं.
कसं मारलं तुम्ही?
फोटो फोटो नाही मागता येणार त्यांचा?
हा,
फोटो कोणी पाठवणार नाही?
फोटो तिथं पाठवाय आता आमचे ते
कुणाचा आहे, कुणाच्या एका मोबाईलवरून काढून पाठवायला सांगा की.
आपल्याला वेळ केव्हा मिळेल.
<laughs> वेळ बघू, जायचं बघू आपण. किती लांब आहे इथून?
इथून पस्तीस किलोमीटरवर शिक्रापूर कारखान्यापाशीच येते आड्यात.
बघू ना. जा- हा, शिक्रापूरला जाऊन येऊ एकदा.
किती फवारण्या घेतल्या तुम्ही?
पहिलीच फवारणी साहेबाचे त्याशी माहिती नाही, पहिलीच फवारणी घेतली. आता ते दुसरं ठिबक त्याच्या काही ते न्यायला आलोय,
हं.
नाही, दुसरी फवारणी, पहिली फवारणी घेऊन किती दिवस झाले?
त्याशी काही नेलं नव्हतं. जरा असं आपण पाच सहा आठ दिवस झाले का इथं आलेलो, आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. हं.
पण ते फवारणी मारल्या मारल्या लगेच दुसऱ्या दिवशी जाणवत जाणवत गेलो.
मग अजून एक,
हा,
फवारणी मारल्या मारल्या
मग अजून आठ दिवसांनी एक फवारणी घ्या ना.
अजून एक घ्या की, आठ दिवसांनी घ्या की फोन.
आठ दिवसांनी काय आलं, आता म्हणलं ते न्यावं परत तुमच्याकडच येऊन परत न्यावं तेच औषध.
पपईवर रोग आला.
आता हे ठिबकद्वारे हे तुम्ही सांगितलेलं हे परत आज हा ते जीवाणू ते सोडतो आज,
हां, ते जीवाणू आहेत. हं, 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 हं.
पण आता हे त्याशी नेलं ते परत मला वाटतं तुमच्या याने.
नाही, घेऊया की, पुन्हा घेऊया.
हा
दर पंधरा दिवसांनी एक फवारणी घेऊया आपण.
हा, पण ते तुम्ही हे केलेलं अगं तसंच पाहिजे हो.
हो, तेच देतो की, तुमच्यासाठी वेगळं बनवून दिलं तर मी ते.
हा हा.
हं, देतो ना.